नमस्कार मित्रांनो, आपण आलो होतो केळीच्या प्लॉटमध्ये. इथं बघू शकता अतिशय चांगली वाढ चालू आहे आणि आपलं इथं आज इरिगेशन चालू आहे. तर आज गेले 3 ते 4 दिवस असतील आपण इथं इरिगेशन दिलं नाही, आपलं आज पाणी देतोय आपण इथं. तर आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल की अल्टरनेट डेला पाणी द्यायचं म्हणजे वाढ चांगली होते असं. पण आपल्या जमिनीच्या फील्ड कॅपॅसिटी आणि वापसा कंडिशननुसार आपण जर पाण्याचं जर नियोजन ठेवलं ना तर आपलं इथं एकदम जोमाने वाढ चालू राहते. केळीच्या पिकामध्ये जेवढा जास्त वापसा येईल तेवढं झाडे जास्त प्रमाणात ग्रीप घेतं आणि आपल्याला त्याचा रिझल्ट बघायला मिळतो. हे जे साईन आहेत ना, हे ब्लॅक स्पॉट आलेली एकदम चांगलं म्हणजे झाड सेट झालं, हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. तर <clears throat> पहिले 3 महिने तर एकदम कमी प्रमाणातच, म्हणजे 1 तासाच्या वरती पाणी हे जायलाच नको, अशा पद्धतीने आपण त्याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे. आणि जास्त पाणी जर झालं तर मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो, आमच्या प्लॉटमध्ये पण काही ठिकाणी मरही थोड्या प्रमाणात झालेली आहे. तर इरविनिया रॉट असा काहीतरी एक डिसीज आहे, त्यांनी मर होते जास्त पाण्यामुळं, खोडं सडतात. आणि गांडुळांची संख्या पण तुम्ही इथं बघू शकता की आपलं बेस्ट प्रॅक्टिसेसचं एक उत्तम उदाहरण आहे की आपलं मॅनेजमेंट कसं आहे याच्यावरती आपण इथं बघू शकतो की. आणि गांडुळांची आणि मायक्रो ऑर्गॅनिझमची संख्या जर टिकून ठेवायची असेल तर त्याच्यावरती परत एक टॉपिक येतो, फर्टिगेशन. आपलं प्रॅक्टिस कशी फर्टिगेशनची याच्यावरती, तर आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना माहिती मिळेल आणि त्याचा त्यांना फायदा होईल. आणि नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका. Thank you.